आपण आहोत बेल्हे येथील प्रगती पतसंस्थेमध्ये. पतसंस्थेचं नाव आहे प्रगती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था बोरी. या पतसंस्थेच्या तत्कालीन संचालक मंडळाने काही आर्थिक हेराफेरी केली, लोकांच्या ठेवीवर अप्रत्यक्षपणे डल्ला मारलाय अशा प्रकारचा आरोप होतोय. त्यांच्यावर आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. ग्रामीण भागाचा या पतसंस्था म्हणजे कणा आहे. ज्या गरजवंतांना कर्जाची गरज असते त्यांना तातडीनं कर्ज उपलब्ध होतं ते पतसंस्थेच्या माध्यमातून. बँकाकडनं अनेक वेळा अडवणूक होते, पतसंस्थांच्या माध्यमातून पैसे मिळत आहेत म्हणून लोक सोयीस्कर पतसंस्थामध्ये ठेवी ठेवतात, कर्ज काढतात. तालुक्यामध्ये असणाऱ्या पतसंस्था बहुतांशी चांगल्या आहेत, परंतु असा काही प्रकार घडला की बाकीच्या पतसंस्थांना गालबोट लागतं, त्याचा परिणाम इतर संस्थांना होतो. आणि नेमकी वस्तुस्थिती काय आहे, त्यावेळी काय घडलं होतं, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्याला कोणाला बदनाम करायचं नाही, सहकार खात्याची बदनामी करायची नाही, परंतु ज्या मंडळींनी चुकीचं काही केलं असेल त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे, संबंधित यंत्रणा त्याबाबतचा शोध घेतील. परंतु काय घडलंय आपण जाणून घेऊया. आपण संस्थेमध्ये जाऊया. आता संस्थेमध्ये इथे ह्या मावशी आलेल्या आहेत, जरा मावशींना विचारूया. मावशी, अं, तुमचं नाव काय मावशी?
माझं नाव लीलाबाई शिवाजी धुळे.
तुम्ही आता संस्थेमध्ये कशासाठी आलात?
आले माझे पैशासाठी. मी पैसे ठेवलेले खात्यावरती पैसे ते आहेत चाळीस हजार रुपये.
तुमच्या खात्यावर पैसे आहेत का? किती पैसे आहेत? चाळीस हजार रुपये.
वीस हजार हा.
कोणाच्या नावावर?
माझ्याच नावावरती आहे. माझा मुलगा जा वारीदार आहे, मोठा मुलगा. मग मी काम करून पैसे साठवलेले ना, मग म्हटलं घरात नास होतात म्हणून म्हटलं आपलं इथं ठेवावं आपलं. मग ते मला बोलले ठेवाच.
कोणी सांगितलं पैसे ठेवायचे?
ते होते ना ते हरिनाना, त्यांचं आडनाव काय हो, कोरड्याचे आहे ना ते. मग ते म्हटले मुदतीवरती ठेवा, तुम्हाला याजाने दुप्पट पैसे भेटतील. मग आम्हाला गरिबाला कसं वाटलं, पैसे ठेवले तर आपल्याला दुप्पट पैसे भेटतील म्हणून मी ठेवल्यात. त्याच्यावरती बँके बंद झाली, मग मला पैसेच भेटाना.
किती दिवसापासून पैसे ठेवले होते?
बरेच वर्ष झालेत पैसे ठेवल्या. म्हणजे माझं मुलगा लहान असताना, एवढा असताना त्याचं लग्न केलं म्या, तेव्हापासून पैसे ठेवलेलं तर आजपर्यंत पैसे.
मग आता संस्थेमध्ये इथं कर्मचारी आहेत, बहुतेक हे संस्थेचे चेअरमन असेल, ते काय म्हणतायत?
आता मग मला समजलं, मी लय वेळा येऊन गेले पैसे
नाही नाही मावशी, आता तुम्ही इथे आलात, तुमचे पैसे ते देत नाहीत का?
नाही द्यायचं काय, आता ते म्हणतात भेटतील तुमचं पैसे.
तुम्हाला पैसे आज पाहिजेत?
हा, पाहिजेच होते ना मला खर्चासाठी.
मग तुम्ही त्यांना विचारा ना, पैसे मागा ना त्यांच्याकडे, कळल तरी नक्की काय ते.
हा
लोकांपुढे खरं जायला हवं. मावशी तुमचे पैसे मागा.
हा म्हणून म्हटलं पैसे.
मॅडम यांचे पैसे आपल्याकडे जमा आहेत?
जमा आहेत ना.
किती जमा रक्कम आहे?
वीस वीस हजाराच्या दोन दाम दुप्पट आहेत.
त्यांची मुदत संपली,
मुदत संपली.
मग त्यांचे एफडीचे पैसे तुम्ही देत का नाही?
मॅडम, हसण्याचा विषय नाही आहे.
नाही.
सर, तुम्ही काय सांगाल, मावशींचे पैसे का मिळत नाही?
अं, त्यांचे संस्थेत पैसे आहेत हे श- शंभर टक्के, ते काही वादच नाही. पण काय झालेलं आहे, अं, संस्थेत दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस या दरम्यान आहे ना, ते तत्कालीन संचालक मंडळाने किंवा व्यवस्थापक त्या सर्वांनी मिळून ते अपहार केलेले आहे ते सगळं. म्हणजे
आता यांचे पैसे मिळणार का नाही?
नाही, पैसे आता त्या कारवाई चालू आहे. आता संस्थेत अं, पैसे शिल्लक नाही आहेत, अपहार झाल्यामुळं काही रुपये शिल्लक नाही आहेत.
आता कामगारांचा पगार कसा करता?
तर कामगारांचं आता आम्ही ज्यावेळेस आमचं संचालक मंडळ आलं नवीन, अं, नवनाथ कोंडाजी जाधव, त्यावेळेस आम्ही आमच्या संचालक मंडळाने आम्ही एफ डी ठेवल्या इथं, अं, कारण संस्था चालवायची म्हटल्यावर मग हे तर पाहिजेच, खर्च तर आहेच आहे.
तुमचं काय नाव आहे?
मग आम्ही एफ डी ठेवून काही आमच्या जवळच्या माणसांच्या एफ डी घेतल्या आणि त्यातून अं, आम्ही संस्था
लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवायचा ना?
हो, ठे- ठेवलाच पाहिजे. आता संस्था ही विश्वासावर चालते आणि
मागचे असंच म्हणत होते, पण मागच्यांनी विश्वासघात केला, पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला म्हणून.
नाही, बरोबर आहे ना. नाही, ते तर खरंच आहे, पण आता आम्हीच अं, ते त्यासाठी अं, म- मांडतोय, लोकांचे पैसे मिळावा हाच आमचा उद्देश आहे. आता ज्यावेळेस कारवाई होईल त्यावेळेस प संस्था
सर, मग आता संस्था तर उघडी आहे, तुमचा स्टाफ आहे, तुम्ही इथं बसताय, तुम्ही इथं एफ डी काय केलेले आहेत, हे लोकांचे पैसे का देत नाही मग तुमच्याकडं शिल्लक असलेल्या पैशातून?
आता जुने कर्जदार काय पैसे भरत नाही इथं. जुने कर्जदार अं, आता त्यावरती आम्ही आउटस्टँडिंग जवळजवळ पंच्याहत्तर लाख रुपये कर्ज हे येणे बाकी.
किती आउटस्टँडिंग? संस्था कधीची स्थापना आहे?
संस्थेची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव सत्त्याण्णव सालची. तर आता ते कर्जदार पण पैसे भरत नाही, कारण हा अपार झाला आहे. त्यांना कर्जदारांचं असं म्हणणं आहे का संस्था बुडाली आमचे पण.
म्हणजे पैसे भरणे टाळटाळ होते, त्यांच्या दृष्टीनं चांगलं झालं, म्हणजे पैसेच भरायला नको.
तर आम्ही त्यांच्यावर पण कारवाई केलेली आहे. त्या आता एकशे एकची कारवाईची नोटीस एक चार पाच दिवसात भेटेल त्यांना.
मावशी, आता तुम्ही यांचं म्हणणं ऐकलेलं आहे, सध्या यांच्याकडे पैसे नाहीत, जो काय घोटाळा झाला आहे त्याची चौकशी होईल, चौकशी आणि ते पैसे तुम्हाला मिळतील.
हो.
पण आजच्या दृष्टीनं सगळं राम भरोसे, म्हणजे हरणाच्या शिंगाला पैसे.
कारणाच्या शिंगाला कसं हो पैसा, आम्ही गरिबांनी कामधंदा करून पैसे साठवून ठेवल्यात. आता गरिबाला अशी असते ना का दोन रुपये भेटतील म्हणून हा, तेव्हा ठेवलं मी. मग म्हटलं भेटून
मग विद्यमान संचालक मंडळाने तुमचे पैसे देण्याची व्यवस्था केली पाहिजे ना.
मी लय वेळा आले पैसे काढण्यासाठी आले, पण मला म्हटले पैसेच नाही पैसेच नाही, असं करून करून मी लय वेळा माघारी गेले. माघारी गेल्यानंतर मग मोठ्या मुलाला घेऊन पाठवलं एका मित्राला, मग अर्ज लिहून दिला, ते म्हटले भेटून जातील तुमचं पैसे. मग आज परत पोराने पाठवलं मला कामावरनं, म्हणलं जाऊन बघ पैसे भेटले तर आपल्याला होतील, म्हणून आले आज मी बँकेमध्ये.
सो लोकांना किती दिवसापासून पैसे मिळत नाही?
साधारण सतरा सतरापासून म्हणजे ती आठ वर्षापासून पैसे भेटत नाहीत.
सभासद किती?
सभासद आपले संस्थांचे किती? हजार आहे.
प्रगती पतसंस्थेचा आलेख कसा आहे तुम्ही यांच्या बो बोलण्यावरून ऐकलेलं आहे. संस्थेचं नाव प्रगती आहे, पण संस्थेने कारभार केला आहे, सभासदांची अधोगती केलेली आहे. आज सभासद ही गोरगरीब माणसं रोजानी कामाला जाणार, घाम गाळणार, दोन पैसे संस्थेमध्ये ठेवणार, दोनाचे चार रुपये होतील अशी अपेक्षा असते. आणि जर अशा प्रकारे तत्कालीन संचालक मंडळ माजोरीपणाने काम करत असेल, त्यांचा तळतळ घेत असेल, घामाच्या पैशाची अशी विल्हेवाट लागत असेल तर ते दुर्दैव आहे. संबंधित यंत्रणा आतापर्यंत झोपा काढत होती का? आत्तापर्यंत जर जे जे ई आर होते, ऑडिटर होते, त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली नाही का? संस्थेच्या वार्षिक सभा झाल्या नाहीत का? आणि वार्षिक सभेमध्ये यांनी जो अहवाल मांडला असेल त्याच्यावर डिस्कशन झालं नाही का? जर चुकीचं ऑडिट असेल तर तत्कालीन ई आर म्हणजे सहाय्यक निबंधक काय करत होते? त्यांची ही त्यांच्या ही बाब लक्षात का आली नाही? का सगळे मिलीभगत होते? जर तत्कालीन ई आर यांनी जर कारवाई केली नसेल तर त्यांना सुद्धा यामध्ये सहआरोपी करायला हवं. शेवटी गोरगरिबांचा पैसा आहे, सरकारने यामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे. सध्या अधिवेशन चालू आहे, विधानसभा सदस्य शरद सोनवणे आपण सुद्धा लक्ष घाला. आपल्या मतदारसंघातलं हे गाव आहे, या गावाने तुम्हाला चांगल्या प्रकारचं मतदेखील मिळवून दिलेलं आहे. असं मताचा भाग सोडून द्या, पण ह्या गोरगरिबांचा दुवा घ्या. मायबाप सरकार, सहकार मंत्री, त्याचबरोबर मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आपण गरिबाचा दुवा घ्या. आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया. संस्थेचं नेमकं काय प्रकरण आहे संस्थेच्या अध्यक्षांकडे पण जाणून घेऊया. मावशी, जोपर्यंत तुमचे पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत, काळजी करू नका. पैसे मिळवून देण्यासाठी आमचे प्रयत्न राहतील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, बोरी.